नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी Loose motion म्हणजेच जुलाब होणे यावर घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. वारंवार जुलाब होणे ही एक अत्यंत त्रासदायक समस्या आहे, ज्यामुळे शरीरात पाण्याची कमतरता, पोषक घटकांची कमी आणि थकवा निर्माण होऊ शकतो व साधारणपणे हे खाण्यापिण्यातील बदल, पचनतंत्राच्या समस्यांमुळे किंवा काही विशिष्ट खाद्यपदार्थांमुळे देखील होऊ शकते. व जुलाब झाल्यास अनेकदा आपल्याला औषधोपचारांची गरज पडते. परंतु काही सोप्या आणि नैसर्गिक पद्धतीने जर आपण घरगुती उपाय केले तरी देखील या समस्या लगेच बऱ्या होतात. घरच्या घरी जुलाब थांबावे असे जर तुम्हाला वाटत असेल तर यासाठी आपल्याला घ्यायचे आहे जिरे. जे जिरे आपण घरात वापरतो ते जिरे यासाठी आपल्याला वापरायचे आहेत. तर यासाठी एका पात्रामध्ये दोन ग्लास भरून पाणी घ्यायचे आहे. आपण हे पाणी एका वेळेस जास्त देखील तयार करून ठेवले ना तरी देखील चालेल, म्हणजे यामुळे आपल्याला वारंवार याचा वापर करता येतो. आणि येथे आपण जो जिरा घेतला आहे ना, हा जिरा एक चमचा घ्यायचा आहे आणि एक चमचा जिरा यामध्ये टाकून द्या. दोन ग्लास घेतले आहे, यासाठी आपण एक चमचा जिऱ्याचा वापर केला आहे व हे छान उकळवून घ्यायचे आहे. या पाण्याचा जोपर्यंत रंग बदलत नाही ना तोपर्यंत हे छान उकळवून घ्या. आपल्याला जर वारंवार जुलाब होत असतील तर आपल्या शरीरातील काही पोषक तत्वे देखील कमी होतात व शरीरात पाण्याची कमतरता देखील होते. तर अशा वेळेस पाणी भरपूर पिणे, योग्य हलका आहार घेणे म्हणजेच पातळ खिचडी, डाळ भात यावर साजूक तुपाची धार धरून हे खायचे आहे. तसेच आपण केळी, पांढरा तांदूळ, सफरचंद, टोस्ट, उकडलेले बटाटे, ओट्सचे जाडे भरडे पीठ यांचा देखील आहारात समावेश करू शकतो. व जे पदार्थ हायड्रेटिंग आहेत म्हणजेच पाण्याने समृद्ध अशी फळे, प्रोबायोटिक्स असलेली अन्न खावे. यामुळे देखील लूज मोशनचा त्रास कमी होण्यास मदत होते. तसेच अतिसार झाल्यास साखर, तेलकट, तुपकट, चरबीचे जे पदार्थ आहेत, मसालेदार पदार्थ, अल्कोहोल, बीन्स, चणे, ब्रोकली, फ्रीजमधील ड्रिंक्स जे आपल्या शरीरात गॅस उत्पन्न करतील असे पदार्थ टाळावेत. आणि कुठलाही उपाय केल्याने जर जुलाब थांबत नसतील तर चोवीस तास वाट बघावी. चोवीस तासात जर आपले Loose motion थांबले नाहीत तर मात्र डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, कारण यामुळे शरीरातील पाणी कमी होऊन डायरिया होऊ शकतो, आतड्यांना सूज येते, इन्फेक्शन वाढतात. तसेच नारळ पाणी, जिरे, दही, ताक, मेथीचे दाणे, ॲपल सायडर व्हिनेगर, आले हे पदार्थ देखील आपण खाण्यामध्ये वापरावेत. यामुळे देखील लूज मोशनच्या त्रासापासून सुटका होण्यास मदत होते. तर हे बघा, याप्रमाणे हे छान तयार झाले की यामध्ये एक ग्लास भरून नॉर्मल जे थंड पाणी आहे माठातील हे पाणी टाकायचे आहे. आणि ज्या व्यक्तींना त्रास होत आहे ना अशा व्यक्तींनी याप्रमाणे हे गाळून घ्या व ज्या ज्या वेळेस आपल्याला पाणी प्यायचे आहे ना त्या त्या वेळेस हे तयार करून घेतलेले पाणी प्यायचे आहे. बाकीचे जे पाणी आहे ना ते पुन्हा झाकून तसेच ठेवून द्या व वारंवार याला गरम करण्याची गरज नाही. एका वेळेस जास्त तयार करून ठेवले तरी देखील चालेल. हे कोमट झाले की घोट घोट करून ज्याप्रमाणे आपण चहा पितो त्याप्रमाणे जर पिऊन घेतले ना तर यामुळे लगेचच आराम मिळतो. परंतु पूर्णपणे थकवा निघून जावा, शरीरात पोषक तत्वांची कमी होऊ नये यासाठी दिवसभरातून तीन ग्लास पाणी हे प्यायचे आहे. म्हणजे आपल्याला या त्रासापासून पूर्णपणे सुटका मिळेल. एक ग्लास पिल्यानेच आपले लगेच जुलाब थांबतात. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.